Welcome to Tejwarta News. I am pleased to bring you the latest headlines this
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की जर आपला मोबाईल हरवला असेल, चोरी गेला असेल किंवा गहाळ झाला असेल तर आपण निराश होण्याचे कारण नाही, कारण भारत सरकार व दूरसंचार विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने CEIR ही प्रणाली हरवलेले मोबाईल नागरिकांना परत मिळवून देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या प्रणालीचा वापर करून Beed जिल्हा पोलीस दलाने आतापर्यंत जवळपास 1000 पेक्षा जास्त नागरिकांना त्यांचे मोबाईल परत मिळवून देण्यात यश मिळवलेले आहे. यासाठी नागरिकांनी आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन मोबाईल हरवल्याची तक्रार नोंदवावी. आपल्या हरवलेल्या मोबाईलमधील सिम कार्ड पुन्हा ॲक्टिव्हेट करून www.ceir.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण पोलीस स्टेशनला केलेल्या तक्रारीची प्रत, हरवलेल्या मोबाईलची पावती व आपली कुठलीही एखादी शासकीय ओळखपत्र अपलोड करावे व आपली तक्रार नोंदवावी, जेणेकरून भविष्यात जेव्हा आपला मोबाईल ट्रेस होईल तेव्हा आपल्याला SMS द्वारे अलर्ट मिळेल की आपला मोबाईल सापडलेला आहे. म्हणून नागरिकांनी हरवलेला मोबाईल शोधण्यासाठी CEIR प्रणालीचा वापर नक्की करा. जय हिंद.